नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं कोकणी उम्या या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, गणपतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उंदीरकीला अचानकपणे आमच्या घरी श्री सत्यनारायणची पूजा करण्याचं आम्ही योजले होते. त्याप्रमाणे आम्ही सत्यनारायणची पूजा करायला घेतली. मला व्हिडिओ काय करायला भेटली नाही, कारण अचानक सर्व आम्ही करत होतो, त्यामुळे मला काहीच म्हणजे शूट करायला भेटलं नाही. प्लॅनिंग पण नव्हती तसं शूट करण्याचं असं. तर थोडं जेवढं जमेल तेवढं मी शूट केलं आहे. पण मी तुम्हाला विनंती करीन की तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण बघा यासाठी की आमच्या गावात, दहिबाव गावात आमच्या भजन नाही, भजन करायला अलाउड नाही आमच्या गावात. पण आमच्या गावातली जी मंडळी आहेत ती आरती जी करतात ना, ती म्हणजे भजनासारखी आरती करतात, पण त्या आरतीची चाल आणि टाळीचा ठोका किंवा नालीचा ठोका एवढा जबरदस्त असतो आणि ती आरती ऐकायला एवढं भारी वाटतं ना की तुम्ही नक्की ती आरती पूर्ण ऐका. मी ती आरती शूट केली आहे थोड्या प्रमाणे जशी होईल तशी. तर तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आमच्या गावात काही कारणांमुळे भजन करत नसल्यामुळे ना आम्ही गावातली घाडीवाडीतली ना आरती दरवर्षी मी गणपतीला बोलवतो आणि ते दरवर्षी आमच्याकडे येतात. आणि त्यांची आरती आणि आरती म्हणण्याची चाल जी आहे ना ती मला इतकी आवडते ना की मी दरवर्षी न चुकता त्यांना यायला सांगतो आमच्या घरी आरती करायला. तर तुम्ही ती आरती नक्की ऐका आणि पूर्ण ऐका, तुम्हाला सुद्धा आवडेल. तर व्हिडिओ ही पूर्णपणे नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ.
माझ्या बाबा आज या लोकांनी पूजा व्यवस्थित दिलेली आहे. पूजेसाठी आज माझ्या बाबा स्थापन केलेली आहे. तिथं माझ्या बाबा सांभाळ करून हे विडा ठेवलेल्या विड्याला मान्य करून राखण करून तू बरं करतो गणपती राखण. बाबा गणपती गजानन महाराज माझ्या बाबा आज ही सत्यनारायणाची पूजा ठेवलेली आहे. पूजेला उभं राहून माझ्या बाबा ही पूजा निर्विघ्न पार पाडून देऊन काय कोणाचा आडवं तिडवं असलं तुझ्या पायाखाली घालून ठेवून हे विडा ठेवलेल्या विड्यावर मान्य करून घेऊन राखण.
नमः। ओम नारायणाय नमः। ओम माधवाय नमः। हात धुवून टाक. अक्षता घ्या जरा, जरा हात पुसले. हात जोडा. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः, परब्रह्म परमात्मा देवता गायत्री छंदा। ओम भू ओम भुवः ओम सुवः ओम महा ओम अनंत भागवतम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओम आपो ज्योतिर्संहितं ब्रह्म भूर्भुवः स्वरोम। अद्य पूर्वो देवस्य करो देवानां कवयस्पात्वा देवाग्नमग्निं दीर्घमायुः। पूजनं च कर्म करिष्ये।
परत म्हणा, कलश घंटा वरुण देवता स्थापनार्थे, कलश स्थापनार्थे वरुण देवता पूजनंच करिष्ये. तामनात पाणी सोडा. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. आपल्या अंगावर पूजेच्या साहित्यावर तुळशीपत्राने पाणी उडवून घ्यायचं. शरीर शुद्ध करायचं, आजूबाजूचा परिसर शुद्ध करायचा. अपवित्र पवित्रो वान सर्वांगतागतो पिवाय स्मरे पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतर शुचिः. बस. आता ते देवांचे नारळ आहेत ना, त्याच्यात अक्षता टाका थोड्या थोड्या.
हे ना.
हा, भवानी शंकर मृत्युंजय महादेश्वर देवताभ्यो नमः नारिकेल महाफलं समर्पयामि. वडदेश्वर देवताभ्यो नमः नारिकेल महाफलं समर्पयामि. ठिकाणदार महापुरुष देवताभ्यो नमः नारिकेल महाफलं समर्पयामि. कुलाचार वशिक देवताभ्यो नमः नारिकेल महाफलं समर्पयामि. मूळ भूमिका देवताभ्यो नमः नारिकेल महाफलं समर्पयामि. निर्वशिक देवताभ्यो नमः नारिकेल महाफलं समर्पयामि. कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमः महाफलं समर्पयामि. थोडं थोडं पाणी घाला पळी. पादयोः पाद्यं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, आचमनीं समर्पयामि, शुद्धोदकस्नानं समर्पयामि. आता गंधात बुडवा आणि एक एक पाकळीवर ठेवा नारळाच्या. फलार्थे पुगी फलं नारिकेल महाफलं. गोंडा असला तर एकदमच असं गंधगोल फिरव आणि पाकळ्या ठेवा. महादेश्वर देवताभ्यो नमः नारिकेल महाफलं समर्पयामि. भवानी शंकर मृत्युंजय वडदेश्वर देवताभ्यो नमः नारिकेल महाफलं. या ठिकाणी तुम्हाला निमंत्रण करून मानाचे जे काय नारळ काढलेले आहेत, त्याप्रमाणे त्या मानाच्या नारळाप्रमाणे ते उपस्थित राहून जी काय सत्यनारायणाच्या पूजेचा कार्यक्रम आरंभलेला आहे तो निर्विघ्न पार पाडून द्यायला राजी व्हा आणि त्याची फलप्राप्ती आपली असलेल्या त्याच्या काही कुटुंबाला मिळवून द्या. पुढे सुख शांती समाधान देऊन शुभ आणि मंगल असा सत्यनारायणाला आशीर्वाद द्यायला सांगा महाराजा. तसंच जय देवा स्वामी समर्थ महाराजा इथला ठिकाणचा ठिकाणदार महापुरुष ब्राह्मण, घरचा कुलाचार वशी, कुलदेवता, मातृपितृदेवता, खांड्याचा निर्वशी, बाल निर्वशी. इथून असं मी नावं घेतले आणि त्या सुपारीवर अक्षता घालायच्या अशा अशा इथपर्यंत.
गोल गोल गोल.
हा.
गोल गोल.
ते सगळं पुरं झालं की मी तुम्हाला परत सांगणार की त्याच्या आत सुपारी आहेत ना, त्याच्यावर असं गोल आणून परत इथे आणायचं. पहिल्यांदा आधी महाराजांची मूर्ती आहे बघा.
श्रीकृष्णांची.
हा, आणि त्याच्यामध्ये एक सुपारी आहे, त्याच्यावर फक्त अक्षता पहिल्यांदा टाका.
देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, मनकामना पूर्ती. रत्न गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी, चंदनाची उटी, कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभना.
जय जय दीन दयाळा
देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
विधियुक्त पूजुनी करीती पुराण श्रवण.
विधियुक्त पूजुनी करीती पुराण श्रवण.
परिमळ द्रव्य सहित पुष्प माळा अर्पूण.
परिमळ द्रव्या सहित पुष्प माळा अर्पूण.
घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण.
घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण.
प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा
नारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा.
दारिद्र्य जवळुनी अंती त्याचे मोक्षपदाने.
हरिद्र जवळुनी अंती त्याचे
साधू वैश्य संततीसाठी तुझला प्रार्थी आले.
साधू वैश्य संततीसाठी तुझला प्रार्थी आले.
पुरता मदांत होऊनी रतन आचरिले.
पुरता मदांत होऊनी रतन आचरिले.
त्या पापाने संकटी पडूनी दुःखही भोगियले.
त्या पापाने संकटी पडूनी दुःखही भोगियले.
सुखी होऊन आचरिता व्रत उपवासी उद्धरिले. सुखी होऊन आचरिता व्रत उपवासी उद्धरिले.
जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण प्रसाद विसरुनी पती भेटीला कलावती गेली.
लोभ तुझा हो
हो
अंग ध्वजरायाची परी लोक सुखी आली.
अंग ध्वजरायाची परी लोक सुखी आली.
वार्ता शतपुत्राची सत्वर तरली
परी
मृतवार्ता शतपुत्राची सत्वर तरली
परी. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा.
पुनरुपी पूजुनी प्रसाद ग्रहण करिता तक्षणी.
पुनरुपी पूजुनी प्रसाद ग्रहण करिता तक्षणी.
पतीची नौका तरली तेथे कलावती नयनी.
पतीची नौका तरली तेथे कलावती नयनी.
अंग ध्वजरायासी पुत्र भेटती येऊनी.
अंग ध्वजरायासी पुत्र भेटती येऊनी.
भक्त संकटी पावसी तू चक्रपाणी. भक्त संकटी पावसी तू चक्रपाणी.
जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती भक्ती भावा, पंचारती ओवाळू श्रीपती भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा.
अनन्य भावे पूजुनी हे व्रत ते जन आचरती.
अनन्य भावे पूजुनी हे व्रत ते जन आचरती.
इच्छित पुरविसी त्यांचे देऊनी संतती संपत्ती.
इच्छित पुरविसी त्यांचे देऊनी संतती संपत्ती.
संवरती भय दुरिते सर्वही बंधने तुटती.
संवरती भय दुरिते सर्वही बंधने तुटती.
राजा रंका समान मानुनी पावसी श्रीपती. राजा रंका समान मानुनी पावसी श्रीपती.
जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती भक्ती भावा, पंचारती ओवाळू श्रीपती भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा.
ऐसा तव व्रत अपार महिमा वर्णुनी कैसा.
ऐसा तव व्रत अपार महिमा वर्णुनी कैसा.
भक्ती पुरस्सर आचारीच्या पावसी जगदीशा.
भक्ती पुरस्सर आचारीच्या पावसी जगदीशा.
भक्तांचा कण वाळू कल्प द्रुम तू सर्वेशा.
भक्तांचा कण वाळू कल्प द्रुम तू सर्वेशा.
मोरेश्वर सुत वासुदेव तुझ वंदवी भवपाशा. मोरेश्वर सुत वासुदेव तुझ वंदवी भवपाशा.
जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा.
जय जय गणपती. पशु कमल शोभती. जय जय गणपती.
ओवाळीतो आरती साजिरा सरळ भुजा पशु कमल शोभती जय जय गणपती.
जय जय गणपती. ओवाळीतो आरती साजिरा सरळ भुजा पशु कमल शोभती जय जय गणपती.
ओवाळीतो आरती साजिरा सरळ भुजा पशु कमल शोभती जय जय गणपती.
अवतार नाम भेद घना आदि अगाध जयाची पार नाही. पुढे गुंतला वाद जय जय गणपती.
ओवाळीतो आरती साजिरा सरळ भुजा पशु कमल शोभती जय जय गणपती.
जय जय गणपती. ओवाळीतो आरती साजिरा सरळ भुजा पशु कमल शोभती जय जय गणपती.
ओवाळीतो आरती साजिरा सरळ भुजा, पशु कमल शोभती जय जय गणपती.
एकची दंत शोभे मुख विक्राळ तोंड, ब्रह्मांड माझी दावी ऐसा आनंद कंद जय जय गणपती.
ओवाळीतो आरती साजिरा सरळ भुजा, पशु कमल शोभती जय जय गणपती.
जय जय गणपती ओवाळीतो आरती साजिरा सरळ भुजा, पशु कमल शोभती जय जय गणपती.
ओवाळीतो आरती साजिरा सरळ भुजा, पशु कमल शोभती जय जय गणपती.
माई केदारी हो तुझ नृत्य नायका,
पशु कमल शोभती जय जय गणपती.
जय जय गणपती ओवाळीतो आरती साजिरा सरळ भुजा.
ओवाळीतो आरती साजिरा सरळ भुजा, पशु कमल शोभती जय जय गणपती.
तुझे 28 विठवरी उभा, विठवरी उभा, वामंगे रखुमाई, वामंगे रखुमाई, शोभा पुंडलिकाचे भेटी ब्राह्मण आले गा,
ब्राह्मण आले गा,
चरणी वाहे भीमा, चरणी वाहे भीमा, हरी जगा.
जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, भावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करते उनिकंठी, करते उनिकंठी, कासे पीतांबर, कासे पीतांबर, कस्तुर ललाटी, देव सुरवर नित्यची भेटी, नित्यची भेटी.
गरुडा हनुमंत, गरुडा हनुमंत, पुढे उभे राहती. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा.